डॉ.सी एम मेहता कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींची कोपरगाव शहरातून भव्य तिरंगा रॅली संपन्न. कोपरगाव शहरातील रयत शिक्षण संस्थेचे डॉ.सी एम मेहता कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत प्रत्येक भारतीय नागरिकांमध्ये जनजागृती, देशप्रेम व एकात्मता तसेच संविधानाचे रक्षण या उद्दिष्टानुसार दिनांक 9 ऑगस्ट 2024 ते 15 ऑगस्ट 2024 अंतर्गत घरोघरी तिरंगा अभियान अखंड आणि बलशाही भारताच्या एकजुटीचे प्रतीक ठरणार असल्याने या अभियानात प्रत्येक नागरिकांनी सहभाग घेऊन स्वातंत्र्य दिन साजरा करावा. या निमित्ताने विद्यार्थिनींनी शहरातून जनजागृतीसाठी तिरंगा रॅली काढली होती. या उपक्रमाअंतर्गत डॉ.सी एम मेहता कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी शाळेपासून निघून सुदेश टॉकीज मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून अहिंसा स्तंभ या मार्गाने गुरुद्वारा रोडने तहसील कार्यालय, टिळकनगर, गांधीनगर या मार्गाने परत शाळेत येऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या रॅलीमध्ये प्रमुख आकर्षण म्हणजे सायकल रॅली, लेझिम पथक, तिरंगा रॅली, विविधतेने एकात्मता साधणारी वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थिनींनी या तिरंगा रॅलीत सहभाग नोंदवून नृत्य सादर करून जनजागृती केली आहे. रॅलीसाठी विद्यालयाच्या प्राचार्या सौ प्रमोदिनी शेलार, पर्यवेक्षक सुरेश सोनवणे, पर्यवेक्षक मेहबूब शेख, क्रीडा शिक्षक तुकाराम देवकर, सांस्कृतिक विभाग प्रमुख माधुरी हरिदास, शोभा दिघे, सरिता चोप्रा व विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी तिरंगा रॅली यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. या प्रसंगी शाळेच्या प्राचार्य प्रमोदिनी शेलार म्हणाल्या,
जिल्हा परिषद अहमदनगर यांचेकडील परिपत्रकानुसार 9 ऑगस्ट 2024 ते 14 ऑगस्ट 2024 या दिनापर्यंत आणि त्याबरोबरीने 15 ऑगस्ट 2024ला हा स्वातंत्र्य सोहळा साजरा करण्यासाठी उपक्रम राबवण्यात आलेले होते. विविध अशा प्रकारचे स्वातंत्र्य सोहळा साजरा करण्यासाठी वापरात आलेले जे काही उपक्रम आहेत यापैकी आमच्या डॉ.सी एम मेहता कन्या विद्यालय या कोपरगाव या ठिकाणच्या सर्व विद्यार्थिनी, त्याचबरोबरीने समाज, बालक, पालक आणि गावातील नागरिक यांना संपूर्ण या <clears throat> स्वातंत्र्य लढाई, स्वातंत्र्य उत्सवामध्ये संदेश देण्याचं काम करत मोठा सहभाग या ठिकाणी दिला गेलेला होता. आणि डॉ.सी एम मेहता कन्या विद्यालय यांनी तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा प्रतिज्ञा आणि तिरंगा सेल्फी या सर्व गोष्टींमधून विविध अशा प्रकारच्या उपक्रमांमधून या ठिकाणी आज आम्ही सुंदर अशा प्रकारची शालेय रॅली पूर्ण गावामधून काढण्यात आलेली होती. या गावातून ही रॅली जात असताना या ठिकाणी विविध अशा प्रकारच्या माध्यमामधून आम्ही गावातील सर्व जे काही समावेशित प्रकारचे घटक आहेत या घटकांना समावेशित करत करत सदरची ही रॅली शाळेतून निघाली ती सुदेश टॉकीज या मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून अहिंसा स्तंभ या मार्गाने गुरुद्वारा रोडने तहसील कार्यालय टिळकनगर गांधीनगर या मार्गाने शाळेत आलेली होती. या प्रसंगी शाळेच्या विद्यार्थिनी वेगवेगळ्या वेशभूषेत होत्या. ही वेशभूषा आम्ही भारत जो आहे विविध अशा प्रकारच्या विविध अंगी असणारा ज्या नारी असतील, भाषा असतील, त्याचबरोबरीने वेश असतील, देश जसा आहे, राज्य जसं आहे त्या प्रकारची वेशभूषा या विद्यार्थिनींनी केलेली होती. त्याचबरोबर विविध अशा प्रकारच्या क्रीडा, कला आणि कार्यानुभव याच्या अंतर्गत असणाऱ्या उपक्रमांमधून खेळ खेळून विद्यार्थिनींनी तिरंग्या ध्वजाचं हे जे काही प्रेम आहे यातून देशप्रेम असेल, जनजागृती असेल, एकात्मता असेल आणि त्याचबरोबरीने सर्वात महत्त्वाचं म्हणजे संविधानाचं रक्षण करण्याचं उद्दिष्ट असेल. हे लेझिम पथक, टिपरी पथक आणि कला क्रीडा कार्यानुभव याच्या अंतर्गत असणाऱ्या उपक्रमांमधून इथं संपूर्ण दर्शवण्यात आलेलं होतं. यातून एकच संदेश आम्ही देत होतो, या नागरिकांना घरोघरी झेंडे लावा, त्याचबरोबरीने या ठिकाणी एकात्मता साधा आणि संविधानाचं रक्षण करा. जय हिंद.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.